गोरेगावपासून अगदी विरारपर्यंत सर्व रसिक प्रेक्षकांचं हक्काचं आणि आवडतं नाट्यगृह म्हणजेच बोरिवलीचं Prabodhankar Thackeray Natyagruha, अर्थात प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे नाट्य मंदिर. हे नाट्यगृह डागडुजी आणि दुरुस्तीच्या कामासाठी 1 एप्रिल 2025 रोजी बंद करण्यात आलं होतं. तब्बल 3 महिन्याच्या विरहानंतर 1 जुलै रोजी या नाट्यगृहाचा पडदा रसिक प्रेक्षकांसाठी उघडण्यात आलाय. या नाट्यगृहाला नुकतीच आम्ही भेट देऊन आलो आणि मंडळी, नव्या दमाने हे नाट्यगृह तुमच्या भेटीसाठी सज्ज झालंय हे सांगायला आम्हाला अत्यंत आनंद होतोय. नुसताच वरवरचा झगमगाट न करता महत्त्वाच्या सुविधांचा विचार करून काटेकोरपणे दुरुस्तीचं काम Prabodhankar ठाकरे नाट्यगृहात करण्यात आलंय. डागडुजीचं काम बघणाऱ्या पालिकेतील सर्व व्यवस्थापकांचं यासाठी विशेष कौतुक. नुसताच दिखाव्यावर खर्च करून नाट्यगृह उभं होत नसतं, त्यासाठी कलाकारांचा आणि रसिक प्रेक्षकांचा, त्यांच्या गरजांचा सुद्धा विचार करावा लागतो. कॅन्टीन आणि तत्सम काही छोटी मोठी कामं बाकी असली तरी नाट्यगृह कार्यरत नसल्यामुळे प्रेक्षकांच्या होणाऱ्या गैरसोयीचा विचार करून 1 जुलै रोजी नाट्यगृहाची दालनं नाट्यप्रेमींसाठी खुली करण्याचा निर्णय घेण्यात आला. या नाट्यगृहाची ही दृश्य बघून वरकरणी तुम्हाला वाटेल यात काय, कलरकाम आणि खुर्च्यांना नवीन कवरं इतकंच तर केलंय, पण तसं नाहीये. लहान मोठे असे बरेच गरजेचे बदल करण्यात आलेत. नाट्यगृहातील कार्पेट बदलण्यात आलंय. फक्त कवर्स नाही तर खुर्च्याच नवीन आहेत. होय, नाट्यरसिकांच्या सोयीसाठी आसन व्यवस्था अधिक आरामदायी करण्यात आली आहे. छताला नवे LED lights लावण्यात आलेत. अत्याधुनिक स्पीकर्सही बसवण्यात आलेत. तसंच स्वच्छतागृहांमध्ये आवश्यक बदल आणि दुरुस्ती करण्यात आली आहे. एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की आईलच्या बाजूला असलेल्या कॉर्नर सीट्सना लावलेले लाईट्स नवीन लावले आहेत. या लाईट्समध्ये प्रेक्षकांना अंधारात पायरीही दिसते आणि त्या उजेडात रोही कळतो. या लाईट्सचा अँगल असा ठेवण्यात आला आहे जेणेकरून त्या प्रकाशाचा रंगमंचावरील कलाकारांना त्रास होणार नाही. स्टेजला कलर करण्यात आला आहे. स्टेजच्या बाजूला नवीन विंग्स बनवून घेण्यात आले आहेत. रंगकर्मींसाठीही बरेच सकारात्मक बदल करण्यात आले आहेत. मेकअप रूम्सचा तर कायापालट झालाय. आरशांभोवती रंगभूषेसाठी प्रोफाईल लाईट्सचा वापर करण्यात आलाय. त्या बाजूला लाकडी फ्रेम आणि खाली ग्रॅनाइटचं ड्रेसिंग टेबल. पडदे बदलून रोलर कर्टन लावण्यात आले आहेत.
ग्रीन रूम मधील स्वच्छतागृहात आवश्यक दुरुस्तीची कामं करण्यात आली आहेत. तसंच आकर्षक टाईल्सचा वापर करण्यात आला आहे. आम्ही गेलो तेव्हा मेकअप रूम्स बाहेरील पॅसेजचं साफसफाईचं काम सुरू होतं, पण ही कूल कलर स्कीम डोळ्यांना सुखावणारी आहे. VIP रूमचंही काम जोरात सुरू असल्यानं आम्हाला शूट करता आलं नाही, पण अगदी मेकअप रूम प्रमाणेच VIP रूममध्येही तसेच बदल करण्यात आले आहेत. तर बोरिवलीतील प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे नाट्यगृह समस्त रसिक मायबाप प्रेक्षक आणि रंगकर्मींना नव्या जोमात भेट देण्यास तत्पर आहे. विलंब आहे तुम्ही तिकीट बुक करण्याचा. काय मग कधी भेट देताय या तुमच्या लाडक्या नाट्यगृहाला? Prabodhankar Thackeray Natyagruha पुन्हा सुरू झाल्यावर तुम्ही येथे बघितलेलं पहिलं नाटक कोणतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आपण भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काय मग कधी भेट देताय या तुमच्या लाडक्या नाट्यगृहाला?